नमस्कार सगळ्यांना, शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज आपणा सर्वांस ठाऊक आहेत. त्यांचे पराक्रम, त्यांची कीर्ती, त्यांचं कर्तृत्व, कष्ट, कर्तव्य अपरंपार आहे आणि आजही त्यांचे प्रत्येक विचार, प्रत्येक आचार याचं शिक्षणही घेतलं जातं आणि आजही ते आपल्यामध्ये आहेत. त्यांनी जे गडकिल्ले जिंकले, मुघलांवर कसा मात केला, गनिमी काव्याने प्रत्येक प्रश्न सोडवले, रयतेसाठी खूप त्यांनी सहकार्य केलं. कुठलीही जातीभेद न मानता 18 पगड 18 पगड जातीचे प्रत्येक मावळे त्यांनी गोळा केले आणि या मावळ्यांच्या जोरावर आणि त्यांच्या कर्तृत्वावर, त्यांच्या शिक्षणावर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला स्वराज्य स्थापन केलं. अशा थोर कर्तृत्वनिष्ठ, कर्तव्यनिष्ठ अशा राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही स्वलिखित काव्यरचना केली आहे, ती तुमच्यासमोर सादर करते. शिवाई देवीच्या आशीर्वादाचा अंश, शिवाई देवीच्या आशीर्वादाचा अंश जिजा मातेच्या पोटी जन्मास येत असे. शिवाई देवीपासून छत्रपती शिवाजी महाराज, शिवाई देवीपासून छत्रपती शिवाजी महाराज हा एकमेव राजा सर्वांच्या मनी वसे. रयतेच्या त्या राजाची, रयतेच्या त्या राजाची चर्चा मात्र आजही सर्वत्र गाजत असे, आजही सर्वत्र गाजत असे. रयतेप्रती केलेल्या प्रत्येक कर्तव्यासाठी त्यांच्या, रयतेप्रती केलेल्या प्रत्येक कर्तव्यासाठी त्यांना छत्रपती अशा असंख्य पदव्या मिळाल्या असे. स्वराज्य रक्षणासाठी त्या मावळ्यांनी त्यांच्या, स्वराज्य रक्षणासाठी मावळ्यांनी त्यांच्या मुघलांस युद्ध करून, मुघलांस संपवून रक्ताची रंगपंचमी त्यांनी खेळली असे. रयतेच्या त्या राजाची चर्चा आजही चहूदिशी गाजत असे, आजही चहूदिशी गाजत असे. ऐसा राजा होणे नाही, ऐसा राजा होणे नाही, ऐसा राजा होणे नाही या वाक्याची अनुभूती आम्हाला पावलोपावली होत असे. ऐसा राजा होणे नाही या वाक्याची अनुभूती आम्हाला पावलोपावली होत असे.
छत्रपती महाराजांच्या कर्तव्य कष्ट कर्तृत्वाचे धडे छत्रपती जगी शिकवले जात असे. रयतेच्या त्या राजाची चर्चा आजही चहुदिशी गाजत असे, आजही चहुदिशी गाजत असे. थोर त्यांचे पराक्रम धैर्य, थोर त्यांचे पराक्रम धैर्य, त्यांच्या प्रत्येक गाथेमध्ये त्यांचे अस्तित्व जाणवत असे. थोर त्यांचे पराक्रम शौर्य, त्यांच्या प्रत्येक गाथेमध्ये त्यांचे अस्तित्व मात्र उमजत असे. त्यांना जन्म देणाऱ्या त्या आदिशक्तीस, त्यांना जन्म देणाऱ्या त्या आदिशक्तीस मी त्रिवार नमन करत असे, मी त्रिवार नमन करत असे, मी त्रिवार नमन करत असे. रयतेच्या त्या राजाची, रयतेच्या त्या महाराजांची चर्चा आजही पूर्ण जगामध्ये गाजत असे, आजही त्यांची कीर्ती जगामध्ये गाजत असे. धन्यवाद. शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.